I'm going, going, going crazy.
नमस्कार मंडळी, मी स्मिता. गेले 2-3 महिने उन्हाळ्याने अक्षरशः जीव खाल्लाय बरं का. तर तशामध्ये माझ्या बागेत अक्षरशः भानगडी चालल्यात. पक्षी काय काय खाऊन जात आहेत, खारोटी खाऊन जाते, त्यांना काय कमी पडलं का काय माहीत नाही, पण अक्षरशः बागेची खूप गोष्टी गायब झालेल्या आहेत. तर त्याची गंमत बघा, कारण मधून मधून बाग धक्केसुद्धा देते गोड गोड बरं का. बाग तरीही फुलतच राहते, त्याची पण मजा असते. बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते.
हा कृष्णकमळाचा प्रकार आहे बरं का, लाल रंगाचा कृष्णकमळाचाच ह्याच्यातला आहे, लाल रंगाचं फूल आहे, तसंच असतं. पण दाखवायची गंमत म्हणजे त्याला असं फळ असतं हे मला माहीत नव्हतं. हे पहा, त्याला हे असं फळ लागलंय. हे पहा, त्या फुलातनंच उगवलेलं दिसतंय.
ती निगा किती करायला लागते बघा. ह्या शेवग्याच्या झाडाला शेंगा येईनात म्हणून मी जरा नाराज झाले. लक्ष ठेवलं तर एकदा फुलं थोडी आलेली दिसली. मग माळीबुवांच्या लक्षात आलं की कावळे खाऊन जातात फुलं. बघा कसं पौष्टिक खातात हे प्राणी. कावळ्यांनी टोमॅटो खाल्ले, कावळ्यांनी अंडी खातो तो, अंड्याची सालं बिलं आणि अंड्याचं मधलं पिवळं टाकत असतो आम्ही खतामध्ये, ते खायला येतात. आणि ही फुलं खाताना सापडले म्हणजे मला शेंगा का मिळत नाहीत, तर हे गुपचूप फुलं खाऊन जातात. तर त्याच्यावर उपाय म्हणून मी काय केलं, ही अशी चमकणारी, ही चमकते उन्हाने, अशी चमकणारी ही दिसते का तुम्हाला? कावळे काही येण्याचं कमी झालंय असं दिसतंय, बघूया काय होतंय का.
गराडू मिळाले, अजून सुद्धा मिळाले, तुम्हाला दाखवायला एवढेच राहिले. मार्च अखेरी मिळालेला पहिला तोडा, त्याच्यानंतर फुलं पराग असून देखील काही नाही.
गावाहून आले आणि मला भाजीची वानवाच नाही. आळू भरपूर. नंतर मी काल ह्याची भाजी केली, मायाळूची भाजी केली, मायाळू भरपूर उगवलेला, शिवाय काटेमाठ बरं का, शिवाय काटेमाठ. जाम मात्र पक्ष्यांनी बरेच खाल्लेत. ते खाल्लेत दाखवायसाठी मी तुम्हाला कितीतरी टोचा मारून खाऊन उडवलेले आहेत. मी गावाला जाताना भरपूर जाम लागले होते, मैत्रिणीला मेसेज देणार होते मी आले की ये म्हणून, बघते तर सगळे तयार जाम पक्ष्यांनी उडवले. ते 3 तेवढे मला मिळाले आणि हे सॅलडसाठी बारके टोमॅटो मिळाले. शिवाय पुदिना असा फुलला आहे ना, हा आता उन्हामुळे ना मी इथं ठेवला थोडा वेळ, तो जरा सुकल्यासारखा झाला आहे, पण भरपूर आणि मस्त पुदिना आला आहे. उन्हाळ्याचा आपला थंड छान हिरवा माठ जो बागेत उगवला होता ना, काटेमाठ पण म्हणतात त्याला, त्याच्या सगळ्या बिया काढून टाकल्या. त्याची देठ होते ते सगळे सोलले. मला कडक वाटत होते, मग लक्षात आलं अरे आतून मऊ आहेत, मग सगळे सोलले आणि ते सगळं आता डब्यात
भरून ठेवलंय.
नुसता पाला पालावरचा आधी काढला आणि मग सगळे जाडे देठ सोलले असे आणि ते आता डब्यात भरलेत. कांदा चिरून मग भाजी करणार उद्या.
आखरीतच आहे बाई. हे जे मणी आहेत ना वैजयंतीचे, त्या झाडावरचे मणी पक्षी खातायत. कुठले पक्षी खातायत कोण जाणे, रोज सडा पडतोय. कोण एवढी आवडीने खातायत? आता इथे कॅमेराच लावायची वेळ आणली. सगळं खाऊन चालले, डाळिंब खाल्लं, हे खाल्लं, ते खाल्लं.
हो पाहिलं ना, कालपर्यंत हे डाळिंब बरं का जरा मोठं होऊ दे म्हटलं, बघत होते मी, किडीपासून वाचवलं केलं. आज बघते तर पक्ष्यांनी पार त्याचा खात्मा केलाय, खाऊन पार. आज सकाळमध्ये काय बोलावं आता. ह्या कोण बाई आहेत, मधमाशी का काय, ती इथे काय येते?
पक्ष्यांच्या खाण्याने खाली सडा पडतोय, पण हे बघा कच्चे मणी पण खातायत, पिकलेले मणी खातायत, तयार मणी खातायत. काय सांगू, अक्षरशः झाडावरती ना हे बघा तयार झालेला मणी सुद्धा खातायत आणि पिकलेला मणी खातायत. इतकेच्या इतके मणी, मला आधी कळलंच नाही की हा काय प्रकार आहे, मणी किडतील कसे. हे
भैरमाड 6-7 वर्षात 40 फूट वाढला.
हे बघा ह्या भैरमाडाला दिसतंय किती फुलोरा येतो.
एवढ्याशा रोपाचं धूड.
माडाचा फुलोरा केवढा येतो, खाली वर इथे तिथे. हा प्रचंड फुलोरा आणि त्याचा प्रचंड कचरा. त्याची पानं सुद्धा गळून लवकर पडत नाही, सुकतात सुकतात जड.
त्या खाऊन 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 हे बघा माळीबुवा आमचे झाडतायत झाडतायत झाडतायत. भरपूर बिया फुलं त्याची पडतायत बरं का. तर हे पहा, दिसतंय का किती किती पसारा सगळ्या भर. कारंजा मला बंदच ठेवायला लागतंय. हे पहा, या अशा त्याच्या बिया पडतायत, तर मी त्या गोळा केल्या. फूल खरं म्हणजे सुंदर आहे. हे त्याचं फूल आहे.
आहे मस्त. तर अशी कितीतरी न उमललेली फुलं, उमललेली फुलं अशी पक्ष्यांनी खाल्लेली पडली. ती गोळा करून आता मी सुकायला ठेवली, कारण त्याचे परागकण ते गळूनच पडणार. तर ते सुकल्यानंतर मी माळ जमते का बघ. ऑफिस टाईम पहिलं फुल आलं बरं का. कोणीतरी कटिंग दिलेलं मी महिना दीड महिन्यापूर्वी लावलं होतं. पहिलं फुल.
हे
बकुळीची फुलं यायला लागली आहेत बरं का. सकाळी किंवा संध्याकाळी वेळ बघून गोळा करायला पाहिजेत. दुपारच्या वेळ पण चांगली सुकलेली असतात पहा. थोडीशी आणली तरी पण मी उचलून. मंडळी, मी केसामध्ये एका झाडाचं बीज घातलं आहे. तुम्हाला सांगता येईल का ते कोणचं आहे ते? पहा बरं, सुंदर दिसतंय ना? सांगा बरं का मला, दिसलं का नीट तुम्हाला? ही मैत्रीण सायकलवर 12 किलोमीटर मला 2 रोपं देण्यासाठी आली, एकूण 25 किलोमीटर.
सायकलवरनं आलेल्या मैत्रिणीनं जाई आणि जुईचं रोप दिलं बरं का, ते मी लावून घेतलंय आणि तो वेल आता चांगला वाढायला पण लागला 4-5 दिवसामध्ये बरं. दुसरा इथे लावला बेलाच्या जवळ, म्हणजे झाडावर चढायला त्याला बरं पडेल. तिकडचा प्राजक्ताच्या जवळ आहे बरं का. हाही वाढायला लागलाय चांगला.
सोनटक्क्याला वास आला म्हणून वळून बघते. पाणी घालायला संध्याकाळची आले होते बागेमध्ये, तसंच म्हटलं झाडून घेऊया, माळ्यानी दांडी मारली आहे. तर खाली जायला वळले तर सुंदर वास आला म्हणून वळून बघते तर सोनटक्का खुणावत होता. बघा आता त्याचे फोटो तरी मला काढता येत आहेत का या अंधारात? <laughs> काय आनंद देते बाग, पण रोजचा वेळ काढायला पाहिजे ना. आपल्याकडची निळाई भरभरून निळाई आहे बरं का, दाखवते तुम्हाला. हे नीलचित्रक बरं का, तेही भरपूर लागलंय. ही अबोली, हिलाही खूप फुलं लागलेली आहेत. हे बघा, हा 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 हा, मस्त दिसतंय सगळं हिरवं हिरवं. भरपूर आलेल्या फुलोऱ्यातनं बरं का सगळं झाड डवरलं होतं, त्यातून मला एकच स्टार फ्रूट लागलेलं दिसतंय, एकच. बघू आणखी काही फुलतात का, काही दिवसात येतात का, पण एवढ्या सगळ्यातनं हे एकच. सुरणाचे बारीक तुकडे इथे शिल्लक राहिलेले, त्यातून किती सुरण उगवलाय बघा. एप्रिल महिना.
पालकाची गंमत, एक मूळ लावलं होतं पान काढल्यावर त्याचा 6-7 वेळा जवळजवळ पेंडी पेंडी पाला काढला. फेब्रुवारी ते एप्रिल मेपर्यंत 10-10 किलो फळं असणाऱ्या झाडाला 5-7 फळं आलेली आहेत यावर्षी. आणि आता पाऊस पडायला लागल्यावर त्या जी न फुललेली फुलं त्याच्यावर किती मधमाशा. मी बघूनच त्याचा व्हिडिओ काढला, पण खिडकीतनं मला जमेल तसा काढलाय बरं का. तरीही तुम्हाला अंदाज येईल प्रत्येक फुलावरती मधमाशी आहे.
हा आता मार्चमध्ये लागलेला घड आहे बरं का. तो जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कंप्लीट 3 महिने तरी किमान घेतात ते पिकायला. मग केळी काढता येईल, मग केळीच्या सोटाची भाजी करता येईल. हे बघा, हे झाड <laughs> त्याच्यावरती नारळाची फांदी पडून वाकडं झालं, तरी देखील केळी चांगली पोसली गेलेली आहे. दुसऱ्या झाडावरचा घड बरं का. ही केळी जरा मोठी आहेत कारण झाड सरळ उभं राहिलंय. यावेळी मी झाडाला दोऱ्या बांधून त्याला झुकतंय म्हणून लक्षच दिलं नाही. म्हटलं बघू तरी किती झुकतंय, दरवेळी एवढी तयारी करायची.
चाफ्याच्या उंचावर लागलेल्या फुलांचा कचरा रोज रोज इतका झाडायला लागतो, रोज चिक्कार, पण खाली नाही लागत. ऊन उंचावर मिळतंय ना, त्या उंचावरती खूप फुलं आहेत अशी बरं का, खूप फुलं आहेत उंचावरती. उन्हामुळे दाखवता येईल. आज 20 मे बरं का, झाडाला 15-20 तरी हे लागलेले आहेत फळं. हे पहा, इथे आहे, इथे आहे, तिथे आहेत. शेवटी किती टिकतात बघूया. ती पहा तिकडे आहेत, दिसतायत का? खूप ठिकाणी आहेत. आता मला मागे पुढे करायला होईल. पावसाचा दणदणाट कळतंय का तुम्हाला? कसला जोरदार पाऊस येतोय, काय मज्जा. हो हो, काही खरं नाही. जोरदार पाऊस येतो. धुवाधार म्हणतात ना, धुवाधार, धुवा दिसतोय, धुवासारखी धार. मोठी झाडं पण मस्त डोलतायत. वाव, सगळी झाडं डोलतायत जोरा जोराने.
पण आमची गॅलरीतली वाफ्यातली झाडं हलत नाहीत बरं.